नमस्कार मैत्रिणींनो, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर गेले कित्येक व्हिडिओ ताई पिवळ्या साडीवर दिसत असेल तर कोणी हे करू नका, कारण जेवढा वेळ असतो त्या वेळामध्ये मी भरभर व्हिडिओ बनवून घेत असते आणि उन्हाळ्यामुळं मला पण एवढं हे होत नाही की मी प्र पहिल्यांदा करायची प्रत्येक व्हिडिओला साडी बदलायची बसायची, पण जरा हे दोन तीन व्हिडिओ मला होत जमत नाही आहे तेवढं की मी परत साडी नेसेल परत चार व्हिडिओ करेल असं होत नाही आहे. त्यामुळं ताईचा आवाज ऐका की ताई काय सांगते ते, की साडीकडे लक्ष देऊ नका. तर तुम्हाला मी सांगते की बऱ्याच तुमच्या कमेंट्स आहेत बऱ्याच की ताई आम्हाला घरातलंच कोणी विचारत नाही आहे, आमच्या पतीला कोणी विचारत नाही आहे, आम्ही एवढी चार दीर जावा एकत्र राहतो पण आम्हाला मानसन्मानच नाही आहे, आम्हाला इज्जतच दिली नाही आहे, किंवा सगळी माणसं आमच्यापासून दूर जात आहेत, आमचे आईवडील दूर जात आहेत, आमचे बहिणी भावंडं दूर जात आहेत. आम्हा आम्हाला म्हणजे जर तुम्ही आत्ता सासरी असाल तर तुम्हाला माहेरातलंच कोणी विचारणा झालं आहे, जर तुम्ही माहेर येऊन राहिला असाल तर तुम्हाला सासऱ्यातलंच कोणी विचारणा झालं आहे. पुरुष असाल, स्त्री असाल, कोणीही असाल, जर तुमची नाती तुमच्यापासून तुटत चालली आहेत, जर तुमची नाती तुमच्यापासून लांब होत चालली आहे, तुम्ही एकटे पडत चालला आहात, त्याच्यासाठी हा उपाय आहे. आता उपाय करायचा आहे आपल्याला मंगळवारी. उपाय नीट ऐका, छोटासा उपाय आहे पण पॉवरफुल आहे, त्यामुळे नीट ऐका आणि या गोष्टीसाठी करा. हे कुठल्याही प्रकारचं वशीकरण नाही आहे, काही नाही आहे, फक्त काही किरकोळ वादामुळं ज्यावेळी आपली नाती आपल्यापासून दूर होतात, मग ते तुमच्या इस्टेटीच्या गोष्टी असू देत, तुमच्या एखा काहीतरी बातचीत एकमेकाशी जाऊन म्हणजे भांडणं होऊन तुम्ही बाजूला झालेला असू देत, अशी कोणती गोष्ट ज्या व्यक्ती एकट्या पडत आहेत, ज्यांच्याकडं कोणी लक्ष देत नाही आहे, ज्यांना ज्यांची नाती तुटत आहेत, जी एकटी पडली आहेत, यांसाठी हा उपाय आहे. हा वशीकरणासाठी उपाय नाही आहे की ह्यानं माझा दीर वशवील आणि तो प्रॉपर्टी मला देईल वगैरे, हा प्रकार नाही. ह्याच्या ज्या व्यक्ती एकट्या पडल्या, ज्यांच्यापासून नाती दुरावली जात आहेत, त्यांच्यासाठी हा खास उपाय आहे. उपाय काय आहे आता नीट ऐका. सॅटिनची लाल रिबीन किंवा केसाला मुलींना बांधतो ती लाल रिबीन, दोन्हीपैकी एक रिबीन आपल्याला आणून ठेवायचे. उपाय आपल्याला करायचा आहे मंगळवारी, आणून ठेवायची. त्याच्याबरोबरच दोन लाल गुंजा, गुंजा मी तुम्हाला पोटलीच्या वेळी दाखवलेल्याच आहेत, दोन दोनच पाहिजेत आपल्याला, दोन लाल गुंजा आणायच्या आहेत. आता मंगळवारी त्या रिबिणीमध्ये जर ती सॅटिनची असेल तर त्याला दोन गाठी मारून एक एक त्याच्यामध्ये अडकवून टाका गुंज, गाठमाळा अशी सॅटिनच्या रिबिनीला, म्हणजे जे आपण गिफ्ट बॉक्सवर जे असतात त्या रिबिणी, त्यातली लाल रंगाची आणा किंवा साधी मुलींच्या शाळेची लाल आणा. रिबणच पाहिजे, ब्लाऊज पीसचा तुकडा कापू का आणि हे कापू का ते कापू का, नाही, नवीन रिबीणच पाहिजे त्याला आपल्याला.
ती आणा. त्याच्यात दोन गुंजा, मोठी रिबीन असेल तर एकात बसतील, सॅटिनची रिबीन आणली तर दोन ठिकाणी करावे लागतील आणि जर बसत असतील एका ह्याच्यात तर एकच गाठ मारा. ती रिबीन स्वतः मारुतीच्या देवळात जा, अगर कुणालाही घरातल्या पाठवा, मारुतीच्या डाव्या पायाला लावून ती रिबीन घरी आणा. तिथं त्याला मनोमन प्रार्थना करा की हे मारुतीराया, मी जी एकटी पडली आहे, मला जे माझ्यापासनं माझ्या रक्ताची नाती, माझ्या नाती, मैत्रिणी कुणीही असो, तुमच्या जॉबमध्ये, ऑफिसमध्ये जे कुणी मला सगळ्यांनी लांब केलं आहे, तर हे परमेश्वरा, हे मारुतीराया, त्या सगळ्यांना माझ्या जवळ आणू दे, आम्ही सगळेजण पुन्हा हसून खेळून खेळीमेळीनं राहू दे, असं मारुतीरायाला म्हणा. आणि मंगळवारीच घरी आणून स्त्रिया असतील तर डाव्या खान हातावर दंडावरच बांधायचं आहे. मग तुम्ही थोडं वर बांधा, तुम्हाला दिसू नाही वाटत असेल तर ब्लाऊजचा ड्रेस काय असेल त्याच्यावर बांधा, पुरुष असेल तर उजव्या खांद्यावर दंडावर बांधा. त्यामुळं ही ही रिबीन त्याच दिवशी लगेच मंगळवारी दिवसभरात कधीही करा, ज्यावेळी शक्य असेल तुम्हाला त्यावेळी. काही आपल्याला म्हणायचं नाही, काही नाही, मारुतीरायाच्या पायाला लावा, मारुतीराया त्याचं काम करेल. फक्त ईश्वरचरणी हीच प्रार्थना आपण करू शकतो की जी तुटलेली नाती असतील ती लवकरात लवकर जुळू दे, याच्यासाठी हा उपाय आहे. आणा, हातावर बांधा. तुमचं तुम्हाला सुतक आलं, पिरियड आलं, काय आलं ते उच काढून टाकत जा. जोवर तुमची नाती जवळ येत नाही तोवर ते हातात ठेवा, ते काढा, काढत जा, डस्टबिनमध्ये टाकून देत जा. परत ज्या करायचं असेल तुम्हाला पाचव्या सहाव्या दिवशी किंवा सुतक संपल्यावर त्यावेळी तुम्ही परत करत जा, परत हातात बांधत जा. लवकरात लवकर तुम्हाला म्हणजे परत बांधायची वेळ पण येणार नाही, एवढी लवकरात लवकर तुमची तुटलेली नाती तुमच्या जवळ येतील. तर बऱ्याच साऱ्या तुमच्या कमेंट्स होत्या या तुटलेल्या नात्यांविषयी. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ किंवा एवढा छोटासा उपाय दिसायला छोटा आहे पण पॉवरफुल आहे, त्यामुळं तुम्ही नक्की करून बघा. रिबीन गळ्यात बांधू का, हातात बांधू का, इथं नाही, इथं जो आपला ग्रह आहे, प्रत्येक गोष्टीला ग्रह आहे, म्हणजे तोंडाला सूर्य, तोंडाला बुध आहे, डोळ्याला सूर्य आहे, डोक्याला सूर्य डोक्याला सूर्य आहे, डोळ्याला चंद्र आहे, असे अनेक सगळ्या अवयवांवर आपल्या ग्रह आहेत. तर त्या ग्रहांमुळं इथं गरजेचं आहे. तर सगळ्यांनी दंडावरच ते बांधायचं आहे. ज्यांना बांधणं शक्य असेल त्यांनीच या उपायाच्या नादी लागा, नाही तर त्याला दुसरे कुठल्याही काहीही पर्याय नाही आहे. आम्ही पर्समध्ये ठेवू का ना, आम्ही इकडं नाही, त्याला हातातच बांधावं लागेल. त्याच वेळी ती नाती आपल्याकडं पुन्हा व्यवस्थित होणार आहे, त्याच वेळी आपल्याला मारुतीरायांचे आशीर्वाद लागणार आहेत आणि त्याच वेळी आपलं एकटंपण दूर होणार आहे. त्यामुळं ते दंडातच बांधायचं आहे. तर कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ हे मला नक्की सांगा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोवर टाटा, बाय बाय.